आझाद मैदान पोलिससाठी मैत्री रोहित पवारांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय परवाचा जो व्हिडिओ व्हायरल झाला पोलीस कर्मचाऱ्यांना त्यांनी जे विचित्र हात खाली सर्व त्याच्या विरोधात गुन्हा दा दाखल झालाय आमदारांवरती कुणाचाच धाक राहिला नाही सगळ्याच पक्षाचा असं वाटतंय तुम्हाला आमदारांवरती का म्हणजे आमदारांवरती धाक राहिला नाही का कंट्रोल राहिला नाही का कारण सगळे झालंय रोहित पवारांची कल्म लावणार आमदारांनी ज्या पद्धतीने वागायला पाहिजे ती जबाबदारी विसरलेत का मी त्याच्याशी बोलून विचारतो की तू दा। काही विसरला का आणि तो विचारला असेल अरे बाबा मला मला ह्याच्यामधलं काही माहिती नाही मी खोटं नाही सांगत परवाची प्रेस झाली माझी मुख्यमंत्र्यांची मुख्यमंत्र्यांची आमच्या दोन उपमुख्यमंत्र्यांची ती झाल्यावर मी रातोरात तिथनं निघालो आणि डायरेक्ट मी बारामतीला गेलो काल मी दिवसभर बारामतीला होतो आजची ही मीटिंग आम्हाला घेणं क्रमप्राप्त होतं त्याच्यामुळे मी दुपारी पर्यंत काही इतर तालुक्यातली कामं सगळी उरतली आणि चार वाजल्यापासून आल्यापासून इथंच आहे ते मला तो गुन्हा दाखल झालेला म्हणजे मी अक्षरशः पहाटे चारला उठून पाचला कामाला लागलो त्याच्यावर मी काही टीव्ही बघितलेलं नाही पण तुम्ही सांगताय ही गोष्ट नक्कीच खरी असेल असं गृहित धरून त्याबद्दलची माहिती घेतो पण सगळ्यांनीच आम्ही कोणी लोकप्रतिनिधी असला तो सत्ताधारी पक्षाचा असू किंवा विरोधी पक्षाचा असू बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आपल्याला दिलेले जी घटना दिलेली आहे जे कायदे केलेले त्याचा जरी जा कोणी पाच लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल पंचवीस सव्वीस तीस लाख लोकांचं प्रतिनिधित्व करत असेल किंवा राज्याचं प्रतिनिधित्व करत असेल तर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीचं भान ठेवून मी नेहमीच लोकांना सांगत असतो किंवा सुसंस्कृत महाराष्ट्राची जी काही परंपरा शिकवण हे आपल्याला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी सांगितलेली आहे ती नुसती ऐकायची नाही तर ती कृतीमध्ये पण आणण्याचा प्रयत्न प्रत्येकाने केला पाहिजे कधीकधी लोक चुकीचं वागतात आणि मग त्याच्यातनं ते, ते जर लोकप्रतिनिधी असतील तर सगळ्याच लोकप्रतिनिधींना नावं ठेवली जातात किंवा बाबा बघा हे लोकप्रतिनिधी असेच आहेत हे स्वतःला फार शाणे समजायला लागलेले आहेत त्यांना कायदा म्हणजे यांना काहीच वाटत नाही अशा प्रकारच्या गोष्टी पत्रकार मित्र पण बोलू शकतात आणि सर्वसामान्य नागरिक पण बोलू शकतात तो त्यांचा अधिकार आहे आणि त्याच्यामुळं हे आम्ही माझ्या सहित कुणी करता कामानं भान ठेवून तारतम्य ठेवून वागलं पाहिजे धन्यवाद ها کا مائي جو تصريح اپني 110 500 رپي اول کوکني 200000 ایتنا